नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. आज आपण karlyachi bhaji कशी बनवायची ती पण कडू न होता त्यासाठी काही टिप्स सांगणार आहेत व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ही जी karlyachi bhaji आहे मोठेच काय लहान मुलेसुद्धा आवडीने खातील आणि अतिशय रुचकर अशी ही भाजी होणार आहेत, अजिबात कडू होणार नाही आहे. यासाठी काही टिप्स सांगणार आहेत त्या फॉलो करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी सहा ते सात कारले घेतलेले आहेत. तर कारले तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता. एवढ्याच कारल्यामध्ये ही भाजी पुरेशी होऊन जाते. तर ही कारले जे आहेत आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत बियासहित. म्हणजे ही भाजी जी आहेत अतिशय कडू न होता आपण ही भाजी चविष्ट कशी बनवायची हे सांगणार आहे. तर यामध्ये टाकायचं आहे एक चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला पाच मिनिट रेस्ट करायला ठेवायचं आहे. म्हणजे काय होणार की कारल्याला पाणी सुटणार, जे आपण कारले किसून घेतलेले आहेत. इथे आपल्याला एक वाटी शेंगदाणे साधारण दोन मिनिट आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर याच कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकायचं आहे साधारण दोन चम्मच. त्यामध्ये तुम्ही वाढवू शकता तेल किंवा कमीसुद्धा करू शकता. यामध्ये टाकायचं आहे जिरं, मोहरी हे ऑप्शनल आहेत, अर्धा चम्मच टाकलेला आहे. तुम्हाला आवडत असेल टाकू शकता, नाही टाकलं तरीही चालेल. यामध्ये मी साधारण दोन कांदे चिरून टाकलेले आहेत. हे मस्त दोन ते तीन मिनिट आपल्याला गोल्डन ब्राऊन येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला एक चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच मसाला, गरम मसाला आणि दोन चम्मच साधारण आपल्याला तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही जे आहेत वाढवूसुद्धा शकता आणि कमीसुद्धा करू शकता. मस्त परतून घ्यायचं आणि गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा आहे, कारण आपल्याला जी किसलेली कारली होती, तर आता इथे आपण किसलेली कारली होती ती आपल्याला स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायची आहे. म्हणजे यामधलं मिठाचं जे पाणी आहे ते पूर्ण निघायला हवं, म्हणजे यामधला जो कडूपणा आहे तो निघून जाणार. तर हा असा जो आहे जो किस आहे कारल्याचा आपण पाडून घेतलेला त्यामधला असा रस काढून घ्यायचा आहे आणि हा रस फेकून न देता ज्यांना घरात कोणाला शुगर वगैरे असेल तर त्यांना तुम्ही प्यायला देऊ शकता. तर मग साधारण थोडं मीठ जे आहे अतिशय कमी टाकायचं आहे. या कारल्यामधला जो कडूपणा आहे तो पूर्णपणे निघून जाते आणि यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाणी. पाणी टाकल्यानंतर एकदा यामधला परत पूर्ण पाणी कारल्याचं कडू पाणी काढून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये हे टाकून द्यायचं या पद्धतीने. आणि ही भाजी जर तुम्ही एक वेळा जर या पद्धतीने करून किसलेल्या karlyachi bhaji जर बनवली तर नक्कीच तुम्ही दुसऱ्याही वेळेस याच पद्धतीने तुम्ही karlyachi bhaji बनवाल. इतकी ही भाजी रुचकर आणि अजिबात कडू होणार नाहीत ही मी फुल गॅरंटी घेते. तर किसलेल्या कारले जे आहेत आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं पण पूर्ण कडू पाणी काढून घेतलेलं, त्यामुळे त्यामुळे karlyachi bhaji अजिबात कडू होणार नाहीत आणि लहान मुलेसुद्धा आवडीने खातील, इतकी चविष्ट आणि रुचकर भाजी होणार आहे. जुन्या बाया ज्या आहेत त्यांच्या हातची karlyachi bhaji अजिबात कडू होत नव्हती आणि खूप छान अशी टेस्टला होत होती, तशीच ही भाजीसुद्धा बनणार आहे.
पद्धतीने हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला चार ते पाच मिनिट हे परतून घ्यायचं आहे आणि अगदी गॅसचा फ्लेम जो आहे लो ठेवायचा आणि यामध्ये आपल्याला क्रश केलेला गूळ टाकायचा आहे. तर गूळ जो आहे तो ऑप्शनल आहे, त्यामध्ये तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता गुळाऐवजी. मध्ये आपण शेंगदाणे भाजून घेतलेले होते, त्याचा कूट आपण इथे बारीक करून टाकलेला आहे. त्यामुळे भाजी जी आहे अतिशय चविष्ट होणार आणि कारल्याच्या भाजीची चव वाढणार, ते म्हणजे शेंगदाण्याच्या कुटामुळे. तर अशी झटपट मस्त चवदार रुचकर अशी karlyachi bhaji अजिबात कडू न होता तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. like करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.